नमस्कार तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सध्या विन्सिस ITचे महाराष्ट्र सरकारचे बदली पोर्टल हे सुरू झालेले आहे. त्यामुळे संवर्ग एकची बदली प्रक्रिया नुकतीच पार पडली आहे. तर या संबंधाची एक अपडेट आहे तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचतो. व्हिडिओ पूर्ण बघा, विदाऊट एडिटेड राहणार आहे. काही शंका असल्यास कमेंट्स करून लिहा, फेक बातम्यावर विश्वास ठेवू नका आणि विन्सिस ITच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरच्या बातम्यावरच आपण विश्वास ठेवावा. तर न्यू बदली अपडेट लॉग इन सध्या बंद आहे का कॅडर 1ची ट्रान्सफर प्रोसेस 16/7/25 ते 18/7/25पर्यंत सुरू होणार आहे आणि संवर्ग एकची बदली प्रक्रिया सुरू असल्यामुळे टीचर लॉग इन सुरू झाल्यावर ज्यांना खो बसला त्यांना टॅग झालेले दिसेल, ज्यांची बदली झाली त्यांना प्रोफाईलमध्ये नवीन शाळेचा UDISE क्रमांक दिसेल. आलं लक्षात? त्यानंतर करंट फेज ॲक्शन, आपण जेव्हा टीचर पोर्टलला लॉग इन करतो ट्रान्सफर पोर्टलला, त्यावेळेस आपल्याला सध्या सगळ्या ॲक्शन कम्प्लिटेड दिसत आहेत आणि 10 जे 7 आपल्याला ही जी ॲक्शन दिसत आहे ती आता आपल्याला 16/7/25 ते 18/7/25पर्यंतची कॅडर 1 रन ट्रान्सफर प्रोसेससाठी हे 3 दिवस ठेवलेले आहे, 16, 17, 18. त्यानंतरच पुढची प्रोसिजर ही होणार आहे. तर ही बदली अपडेट आहे. कॅडर 1ची ट्रान्सफर प्रक्रिया इथे सुरू आहे. ज्यांना खूप बसलेला आहे, परत एकदा सांगतोय, त्यांना टॅग झालेले दिसेल, ज्यांची बदली प्रोफाईलमध्ये नवीन शाळेचा UDISE दिसेल, ज्यांची बदली झाली आहे. आणि VNCSITच्या सूचनानुसार 18 जून 2024च्या GRनुसार सर्व 7 टप्पे पूर्ण झाल्यानंतर सर्व संवर्गाचे बदली आदेश मिळणार आहेत. प्रत्येक टप्पा झाल्यानंतर रिक्त पदे जाहीर करण्यात आहेत, हे मात्र माहितीस्तव आहे. आणि अशा प्रकारचे व्हायरल फेक मेसेज येत आहेत की संवर्ग एकमधील बदलीसाठी अर्ज केलेल्या शिक्षकांना बदली झालेले मेल प्राप्त होत आहेत, तसेच शिक्षकाकडून चुकीचे मेसेज व्हायरल केले जात आहेत. म्हणून या बाबीची खात्री करण्यासाठी जिल्हा स्तरावर शिक्षकांकडून काल येणे सुरू आहे. याबाबत आपणास कळविण्यात येते की अद्याप बदली पोर्टल बदलीसाठी रन झालेले नाही. जेव्हा बदली होईल तेव्हा 18/7/2025पर्यंत जिल्हा स्तरावर यादी प्राप्त झाल्यास आपणास अवगत नक्की करण्यात येईल. त्यामुळे अशा फेक मेसेजकडे लक्ष देऊ नये. बदली कक्ष जिल्हा परिषद नांदेडकडून ही बातमी येत आहे. तर काही बदलीच्या अपडेटसाठी विन्सिस ITच्या ऑफिशियल वेबसाईटला आपण किंवा विन्सिस ITच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपण बदली संदर्भातील व्हिडिओकरिता लक्ष द्यावे, इतरत्र कुठेही भटकू नये. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. हां, आपल्या जिल्ह्याचं जर नाव कमेंट्समध्ये लिहित आलं तर धन्यवाद बरंच. Thank you. Jai Maharashtra.